नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. आज आपण बघतोय मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी परत पुन्हा आरक्षणाचा हत्यार उपसलंय. खरं तर बघतोय आपण आंतरवली सराटीमधून मनोज जरांगे पाटील यांनी काल मुंबईच्या दिशेने कूच केली आहे. आज सध्या शिवनेरी किल्ल्यावरती त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी दर्शन घेतलं. तिथून सध्या आता हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते लाखोंच्या संख्येने मुंबईच्या दिशेने निघालेले सध्या पाहायला मिळून येत आहेत. खरं तर आपण बघतो या ठिकाणी हे सगळे मराठा बांधव मराठा बांधव आहेत आरक्षण मिळावं यासाठी, परंतु या मराठ्यांच्या व्यतिरिक्त देखील ओबीसी मधील काही बांधव मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये ते देखील सहभागी झालेले आहेत. माझ्याबरोबर हे सगळे मराठा बांधव आहेत. खरं तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव एकत्रित झालेत. लाखोच्या संख्येने जे मिळेल ते वाहन त्या वाहनांमध्ये बसून मुंबईच्या दिशेने कूच करतायत. ह्या लाखोंच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने हे काही ज्या काही ट्रक आहेत, टेम्पो आहेत, या ठिकाणी सगळे हे मराठा बांधव आहेत. या ठिकाणी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत मुंबईच्या दिशेने निघालेत. खरं तर आपण बघतो या ठिकाणी ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे असं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. तुम्ही ओबीसी ओबीसी आहात, Lakshman Hake म्हणतायत की त्यातून आरक्षण आम्ही देणार नाहीये. दोघांमध्ये वादिवाद सुरू आहेत. तुम्ही ओबीसी मधून येत आहेत, तुम्ही मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी तुम्ही आता मुंबईच्या दिशेने मराठ्यांसोबत तुम्ही पावलं चालतायत. संघर्ष जसा मनोज जरांगे पाटील करतायत, तुम्ही देखील संघर्ष करताय आता दिसून येते. काय सांगाल?
आम्हा ओबीसीला असं पुरेपूर बी आरक्षण भेटलेलं नाही आणि भेटत बी नाही आहे. ओबीसीचं काय आहे, दिलं काही नाही दिलं, उडत गेलं. पण हा सकल मराठा बांधव एवढा झटतोय गोरगरिबा आणि त्यांना बी आरक्षण भेटायलाच पाहिजे हे आपलं म्हणणं आहे एक. आणि सर्व समाज झटतोय, सर्व गोरगरिबातून जनता जात आहे. सरकारला थोडीशी घ्यायला क्यू आली पाहिजे की यांनी आरक्षण मराठा बांधवाला दिलं पाहिजे बस.
तुम्ही ओबीसी मधून आहात, तुमची धनगर समाजाचे तुम्ही आहात.
हा हा हा
आपण बघतो या ठिकाणी दुसरे अजून काय बांधव आहेत याला विरोध करतायत, तुम्ही समर्थन देताय.
नाही, विरोध विरोध करणारे विरोध करतील, त्याचं काय नाही. ते नेते लोक थोडे घेता, आमच्या जरांगे पाटलासारखा नेता नाही इकडे. तुमचा पाहिला जरांगे डरो या मरो, जरांगे पाटलाचं असं आहे की बा आरक्षण भेटायलाच पाहिजे. आमचे लोक थोडेफार आमदारसाठी खासदारसाठी करतात आणि विसरून जातात, एवढं काही नाही आहे. आणि पाटलाला बी समर्थन पुरेपूर आमचं आहे. आमचं आमच्या गावातून धनगर समाजाचं अख्खं पुरेपूर पाठिंबा आहे की बा पाटलाला आरक्षण भेटायला पाहिजे.
खरं तर आपण बघतोय पहिल्या पूर्वजांच्या काळामध्ये मराठ्यांना जमिनी असायच्या, त्यावेळेस आरक्षणाची गरज नाही असं काही बोललं जात होतं, परंतु आता मागासलेला काही मराठा सुद्धा आहे, त्याच्यात काही आहेत सगळे गोरगरीब आहेत, तरुण तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यामध्ये चांगले चांगल्या प्रकारे मार्क पडत आहेत, परंतु त्यांना आरक्षणामुळे त्यांना जॉब लागत नाहीत.
हे शंभर टक्के खरं आहे हो. आता ओबीसीचा बी माणूस लागतोय, थोड्या पाच पाच टक्क्यांना जातोय आणि मराठ्याचा माणूस घरी बसतोय पाच एक टक्क्यांना. मग हे असं व्हायला नाही पाहिजे. सर समान द्या ना, सगळ्या जनतेला द्या, सर समान द्या, ओबीसीला द्या, पाटलाला बी ओबीसी द्या. हे असं काहीतरी झालं पाहिजे. याच्यातून गरज आहे, काळाची गरज आहे आणि भेटायला पाहिजे. आम्ही ओबीसी ओढतो, पाटील ओबीसी ओढतो, या असं व्हायला नाही पाहिजे. सर सगळं द्या ना, ओबीसी द्या तेवढं.
त्यांना जेवढी ज- त्यांना जेवढी जमीन तेवढी आम्हाला आहे.
हा
खरं तर आपण बघतोय हजारोंच्या नव्हे तर लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने कूच करतायत. खरं तर मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी हे सगळे ज्येष्ठ मंडळी असतील, हे सगळेच खेडोपाडी गावातून, महाराष्ट्रभरातून या ठिकाणी कानाकोपऱ्यातून या ठिकाणी सगळे मुंबईच्या दिशेने निघालेले सध्या पाहायला मिळत आहेत. खरं तर एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते मुंबईच्या दिशेने निघालेत. माझ्याबरोबर अजून तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर तुम्ही कुठून आलात?
छत्रपती संभाजीनगर, रत्नापूर तालुका.
रत्नपूर तालुका. किती बांधव निघाले तिथून?
आमच्या गावातून जवळपास अ, दोन तीन गाड्या आहे सध्या तरी, आणि हे सगळे नऊ तरुण आहे, जवळपास सत्तर ऐंशी जण आहे आमच्या गावामधून.
सत्तर आहे.
आणि आजूबाजूच्या गावामधून सध्या आमच्या पंधरा वीस गाड्या पंधरा वीस गाड्या असं सगळ्यांनी टार्गेट करून सगळे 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 काल परवापासून रस्त्यावरती मुक्काम थांबवून आम्ही या ठिकाणी आज पोहोचलेलो आहे.
खरं तर आपण बघतोय मनोज जरांगे पाटील यांनी दुसऱ्यांदा परत या ठिकाणी मुंबईला जायचा निर्णय घेतला आहे. सरकार आरक्षण देण्याच्या मनस्थितीत नाही आहे, परंतु सगळ्या मराठा बांधव तुम्ही सगळे तरुण आहात, आझाद मैदानावरती जाणार आणि तिथं उपोषण करणार, ठाम आहात तुम्ही?
एक नंबर शंभर टक्के ठाम आहे. आम्हाला तिथं सरकारने सांगितलं की आम्हाला एक दिवसासाठी परमिशन दिली, पण तिथून राहून आम्ही मुंबई सोडणार नाही. जरांगे पाटील जिथं बसतील त्या ठिकाणी आम्ही मुंबई जोपर्यंत आरक्षण या ठिकाणी देत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही गावाकडं.
जाणार नाही घरी.
बघतोय आपण जरा पाऊस जास्त झालाय, जरा शेतीचं देखील नुकसान झालं असेल, काही पीक विमा बाकीचा पीक कर्ज वगैरे काही मिळालं का?
नाही
नाही नाही
काहीच नाही सध्या, काही नाही.
नाही काहीच नाही, काहीच नाही.
आणि आता सध्या
नाही नाही या सगळं लबाड आहे, या सगळ्या मतदानापुरत्या लबाड आहे. या सांगतो पीक कर्ज देतो तुम्हाला, काही नवीन काही घेतलं माफी करतो, यांनी मतदानापुरते आहे, या काही ठिकाणी नाही, टिकाऊ नाही.
या ठिकाणी
देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस सत्तेत नव्हते त्यावेळेस म्हणत होते की सरकारला सरकारच्याच हातामध्ये आहे या ठिकाणी.
त्यावेळेस म्हणत होते सातबारा कोरा करू, सातबारा कोरा नाही होऊ शकत त्याच्याकडून, ते करू बी शकत नाही, त्याची लायकी बी नाही सातबारा कोरा करासारखी.
आणि जसे आता यांनी आमच्या धनगर समाजाचे जे बनसोड कंपनी आहे, आता पूर्ण अख्खाच्या अख्खं गाव या ठिकाणी आम्हाला समर्थन केलं आहे. सोबल गावाला ओबीसी पूर्ण गाव आमच्या पाठीसोबत आहे.
ओबीसीतले
अक्षरशः तीन दिवसापासून माणूस आमच्यासोबत आहे चोवीस तास.
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाऊ शकत
आणि ते बी म्हणता आज जेवढी शेती त्यांना आहे तेवढी आम्हाला आहे, मग सगळ्याच समान राहायला काय अडचण बा. आणि जे
लक्ष्मण हाकेच्या वक्तव्याकडे कसं बघता?
लक्ष्मण हाकेचे जसं त्यांनी सांगितलं आमच्या बनसोड साहेबांनी की त्या माणसाचं जे
तो दलाल आहे.
तो हाके आहे.
हे आमदार खासदारसाठी थोड्याफार काही याच्या गोष्टीसाठी हे लोक पुढं पुढं करतात, पण हे वरचे लोक करतात. जे ग्रामीण लेवलचे जे गरीब लोक आहे त्यांचे सगळ्याच्या मनोमने की द्यायला पाहिजे बा, काय अडचण आहे द्यायला.
आम्ही मराठी समाज द्यायला आम्ही सगळे गावाकडे नाही राहतात.
असे आम्ही ग्रा ग्रामीण लोक गावामध्ये राहतो, सगळे हिळून मिळून राहतो. या ठिकाणी त्यांचं सुद्धा स्वतःचं म्हणणं आहे की द्या गोरगरिबाला, जसे आपण आहे तसे ते पण आहे. आणि आज सगळ्यांना त्यांना जेवढी शेती आहे उलटं त्यांच्यापेक्षा आम्हाला एक एक दोन दोन एकरनं कमी आज रोजी अशी स्थिती.
बरोबर आहे. इथं ह्याच्यामध्ये सगळे तरुण सहभागी झालेत. हा देखील आहे. तू कुठून आलास?
भोकरदन.
भोकरदनमधून आला. जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातून आला.
हा, जालना जिल्ह्यातून.
कितीला आहे तू?
बारावी.
बारावी झाली. शिक्षण वगैरे झाले?
झालं आहे शिक्षण.
जॉब वगैरे काय?
काहीच नाही.
काहीच नाही.
आरक्षणमुळं.
आरक्षणमुळं. मग आता आरक्षण महत्वाचं.
आरक्षण महत्त्वाचं, त्या पुढं चालतंय ना. टक्केवारी असली तर भेटतं बा थोडंफार, नाही का?
बरोबर. मग आता आरक्षण घेतल्याशिवाय परत माघारी नाही.
नाही नाही, परत नाही मागणार मग काय. म्हणून ओबीसीमधून आरक्षण घ्यायचं चालू आहे. म्हणून सांगितलेले ओबीसीतूनच आरक्षण घेईन म्हणून.
ओबीसीतून आरक्षण मिळेल आता.
भेटलं पाहिजे, मिळेल नाही ते घे घेणारच. दादांनी सांगितलेले ते ओबीसीतूनच घेणार.
खरं तर आपण बघतोय मुंबईच्या दिशेने हे सगळे मराठा बांधव निघालेले सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. आंतरवली सराटीतून सराटीतून काल मनो मनोज जरांगे पाटील यांची मराठा बांधवांची यात्रा जी आहे ती मुंबईच्या दिशेने निघाली सध्या पाहायला मिळून येते. उद्या या ठिकाणी आपण सध्या पाहणारच आहोत की या ठिकाणी सध्या आझाद मैदानावर ते सगळे मराठा बांधव पोहोचणार आहेत. लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये हे सगळे मराठा बांधवांची यात्रा जी आहे ती धडकणार सध्या आपल्याला पाहायला मिळून येणार आहे. त्यामुळे सध्या सध्याची जी परिस्थिती या ठिकाणी हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते सध्या मा चाकण चाकणवरून या ठिकाणी तळेगावच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. अशा हजारोंच्या संख्येने जे आहेत ते गाड्या रोडला लागलेल्या पाहायला मिळून येत आहेत. त्यामुळे हे सगळे मराठा बांधव आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने कूच करताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, चाकण.